सांगली लोकसभा मतदारसंघासाठी अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना बहुजन वंचित आघाडीच्या वतीने पूर्ण पाठिंबा देण्यात आला आहे. वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी हा पाठिंबा दिला आहे. यांच्या वतीने प्रदेश उपाध्यक्ष साळुंके साहेब, इंद्रजित घाटे यांनी माजी केंद्रीय मंत्री प्रतीकदादा पाटील यांना पाठिंब्याचे पत्र देऊन त्यांचा सत्कार केला. या प्रसंगी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, Sangli.
एक मिनिट. राजदादा, जरा मागे.
टप्प्यामध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघ हा देशातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये विशाल पाटील निवडणूक लढवत आहेत. वंचित बहुजन आघाडीने आजच पत्राच्याद्वारे, प्रसिद्धी पत्रकाच्या द्वारे जाहीर केलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा देत आहे. वंचित बहुजन आघाडीची ताकद सांगली जिल्ह्यामध्ये लक्षणीय आहे, हे मागील निवडणुकीमध्ये सिद्ध झालेलं आहे. जवळपास तीन लाखाहून अधिक मतं मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने मिळवलेली होती. ही मोठी ताकद आज विशाल पाटील यांच्या पाठीशी उभी राहिल्याने विशाल पाटील यांचा विजय हा निश्चित आहे. विजय निश्चितच आहे, परंतु विशाल पाटील यांनी जे ध्येय धोरण ठेवलेलं आहे की जे जाहीरनाम्यामधून त्यांनी आपल्यासमोर मांडलेलं आहे की जे सर्वसामान्यांच्या हिताचं आहे आणि तेच वंचित बहुजन आघाडीची भूमिका जपणार आहे, जोपासणार आहे. म्हणून बाळासाहेबांनी विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आम्हाला खात्री आहे विशाल पाटील ही निवडणूक निश्चितपणे जिंकल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.